एक शेतकरी कधी आनंदी असतो माहिती आहे? ज्या टायमाला त्याचं पीक चांगलं येतं आणि त्याचा मालाला चांगला बाजारभाव मिळतो तेव्हा तो खूप खुश असतो.
हे झालेलं आहे. पण हे बघा, शेंड शेंड थोडं थोडं आणलेलं आहे. आता हे हो, आता हे एवढं मोठं कणीस आता आपण उद्यावर काढायचं म्हणलं कवळंच वाटतं ना.
आता एवढे तेवढे खाणारच. हा ना, हे कवळच आहे. हा
हं? त्यापेक्षा मग जरा दोन दिवस थांबल्याने काय होईल, एवढे दिवस थांबले आपण.
मग काय, आ किती झाल्याच्या नंतर काढू बाजरी आपण.
हं.
अंजीर सापडलं बघा एक, आणि पिकलेलं आहे. पाखरं ठेवतच नाही पण आजच अहो मस्त निघलं. आणि विकतचं एवढं खा पण घरचं थोडंसं खा तरी खायला खूप मस्त लागतं. हे बघा बडेलं त्या झाडापासून इकडं आमचं आणि पलीकडलं दुसऱ्याचं आहे. नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलोय, आमची बाजरी काढायला आली आहे का ते बघण्यासाठी.
अरे वा, हे गोड लागलं,
निब्बार झाली आहे का, तर आता आम्ही ते पाहतोय.
छान होतं.
घ्या ना शेवग्याच्या शेंगा घ्या. चिक्कू तर या लोकांनी एक नाही ठेवला, याच्या खाली चांगले बसत्यात मस्त आहे. काय पिकलेला असल्यावर कोण ठेवणार आहे. अरे वा, मस्त शेंगा सापडल्या बघा, किती भारी शेंगा आहेत. वाळून गेल्या,
फुल आलतं ना या.
फुलं लागली होती. हा त्या काय अजून एक राहिले. मायाला लय आवडतात ह्या शेंगा, तिला दोन तीन देते आपल्याला. काही न्यायला पण नको, निबार आहे ना, मग जाऊ दे.
हे बरं.
बस पडले वरती पिकलेले असतील ना त्या पडात्यात खाली. पिकलेला होता बघा, पिकलेला चिक्कू गावलाय आपल्याला. पण झाडाला पिकलेलं खायला काय मज्जाच वाटते ना, मस्त लागतात गोड. पडलेत वरून. हम्म, आहे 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 पडतात. हलवा झाड. बाय बाय, बरेच पडले. हम्म हम्म चांगले पडले. हो, एका पिकायला लागले काय काय दब. थोडासा कढीपत्ता घेते, चला जाड पानांचा आपण एक. चला बापरे, बोरीला बघा किती मोर आलाय. बोर राहत नाही ना, बोर काय काय मोठाले धरल्यात. औषध मारायला पाहिजे त्याच्यावरती बघा.
पहिला या आठवड्यात काय होईल ते होईल, नाही तर नाही झालं तर समजा एवढी असले ही
हम्म हम्म म्हणजे गुरुवारच्या पुढंच काढायची म्हणायचं,
समजा असली येळाने कट करून घ्यायची.
पुढल्या हप्त्यात काढायची. तसं काय आपल्याला एवढी काय खाल्लेली नाही, त्यामुळं काय नाही भीती एवढी. तशी काय बाजरी एवढी खाल्ली नाही पाखरांनी. आणि खरं सांगते राखण पण नाही केली, वेळच नव्हता. घरात लहान मुलं, सुनबाई घरात स्वयंपाकाचं याचं असायचं, त्यामुळं काही केलेच नाही. पण जाऊ द्या, पाखरांच्या नशिबात थोडंसं त्यांना पण थोडं आपल्याला. कढीपत्ता एवढा आहे ना, आता बाजारला जात नाही तर विकायला नाही. हं? खराब झाल्या ना, पिकून पिकून खराब झाल्या. हा थोडीफार खाणारच. या काही तर चांगली पपई. अहो पण घरी पिकलेली पडली तशीच, तीच कापली नाही कुणी.
येऊ काय
नको राहू दे, पिकू द्या झाडाला. तो पुढं एक पिकलेली.
तीस तीस काढायची तर काढायची ना.
हम्म. अहो बघा थोडी थोडी बाजरी अशी लो कलंडली बघा, त्या बघा कलंडली.
बोजा झालं काय होणार,
हम्म.
बोजा झालं काय होणार,
खाली जमीन तापली ना, त्याला पाण्याची बाया आल्या प हे काढाय, बाजरी काढाय की त्यांना वात्यान खायला मग.
दोन तयार जायचं.
हा राहू दे. अहो न्यायचं कवाय ना, पण घरी खायलाच कोण नाही, कोणी खात नाही. लोक विकत घेतात आणि आपल्या इथं खायना. पुढची पण आहे पुढं, त्या का चांगली पिकलेली ही इकडून आहे, इकडून पूर्ण पिवळी झाली बघा.
काय
आहे का चांगली?
पिशवी गच्च भरली. मला काही जास्त शेत नाही, थोडंच आहे आणि त्यात सगळी बाजरी केली बघा. थोडंसं कांदा लसूण होतं ते काढून घेतलंय आणि आता ही बाजरी आता बघा आठ दिवसांनी काढायची. तोपर्यंत पाखरं खातीन तेवढे खातीन, त्यांना पण पाहिजे.
बी आपली आहे ना लांब पडली.
हां हां,
मी आहे ना आठ दिवसात पाणी दिलं. काय हेच पाडगं दाट झालेले आणि हेच लावंडलेले.
दाट झाली होती ना तिथं, बी दाट होत. हम्म हम्म. या पुढच्या वळीत ना लय मस्त आहे, ते पातळ टाकण्यात आले ना, मग कणीस चांगलं मोठं झालं. तर उन्हाळ्यात बाजरी ही तीन महिन्यात काढायला येते आणि पाऊसकाळ्याची बाजरी साडेतीन महिने किंवा सव्वा तीन महिने लागतात. तर आपली बाजरी आली तीन महिन्यात काढायला. याला कमीत कमी अकरा पाणी दिलेत आपण, अकरा वेळा. तर यांच्या सुद्धा पपया पिकल्यात बघ,
दोन टाकलेलं तर माहितीच नाही का
छान बहर आलाय बघा मोगऱ्याला आमच्या, असे मस्त फुले आहेत. पण आता जायला उशीर झाला त्यामुळे मी काही तोडत नाही. पिशवी आहेत आहेत वांगी आहेत.
कडेला बघून घे.
हां, पाच सहाच घ्यायची, जास्ती नाही. हे पिंपळाचं झाड आणि हे आमचे मुंजाबा महाराज. लोकांची खोटे समजत आहे पिंपळाखाली भूत असतं, पण भूत तर नाही, पण मुंजाबा महाराज आहेत आमचे. आणि सगळे आमच्या शेतावर लक्ष असतं त्यांचं. मस्त वांगी आहेत बारीकच्या बारीक. तर मैत्रिणींनो, ही आहे माझ्या शेतातली बाजरी आणि खरंच खूप छान आली आहे. आणि एका शेतकऱ्याला काय हवं असतं, त्याचं धान्य चांगलं पिकलं पाहिजे आणि त्याच्या मालाला, शेतमालाला चांगला बाजारभाव मिळावा, एवढीच खरी अपेक्षा असते शेतकऱ्याची. तर यावर्षी माझी बाजरी खरंच खूप मस्त आली आहे आणि मला खात्री आहे की धान्यसुद्धा मला भरपूर होणार आहे. खूप छान बाजरी आहे. तर अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ती काढायला सुरुवात करणार आहे. तर आपण पुन्हा भेटूया बाजरी काढतानाच. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.